नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस रामनवमी म्हणून आपण सारे हा उत्सव साजरा करतो. या निमित्ताने ऐकूयात आजची रचना रामनवमी. जन्मदिनाच्या आज शुभेच्छा तुम्हास हो देवा, मर्यादा पुरुषोत्तम आपण आशीर्वाद द्यावा. वाल्याचा वाल्मिकी जाहला लिहिले रामायण, महाकाव्य हे अद्भुत जगती करूया पारायण. तातवचना निभावयाला गेला वनवासा, पांघरुनी वल्कले निघाला नव्हती अभिलाषा. तुमच्या सोबत असे लक्ष्मण बंधुप्रेम साचे, विरह वेदना भोग न कळले दीन उर्मिलेचे. सुवर्णमृगाने तुम्हा भुलविले घडले रामायण, लंका जाळून हनुमानाने संपविला रावण. एकवचनी अन एक पत्नी तू आदर्शाचा मेरू, लवकुश होते पुत्र आपले आडविला वारू. पतिव्रता ती सीतामाई कशी तिला शिक्षा, एका क्षुल्लक परितापायी ती अग्निपरीक्षा. अयोध्येच्या जन्मभूमीचा वाद आता सरला, मंदिरामध्ये दिसशी आम्हा तूच प्रिय लल्ला. अयोध्येच्या जन्मभूमीचा वाद आता सरला, मंदिरामध्ये दिसशी आम्हा तूच प्रिय लल्ला, तूच प्रिय अमुचा लल्ला. मंडळी, रामनवमी निमित्त प्रभू श्री रामचंद्रांच्या अंगी असलेल्या अनेक गुणांपैकी एक तरी गुण आपण आत्मसात करावा यासाठी श्रीयुत सुरेश शेठ आणि प्रतिभा शेठ यांच्याकडून रामजन्माच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.